Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. अगदी थोडासा हात लागला होता माझा आणि हे दूध जे आहे ते सकाळी खाली पडलंय. म्हणजे दुष्काळात 13वा महिना, काहीच नाही, अगदी थोडासा धक्का लागला आणि लगेच ते खाली पडलं. ते जसं पडलंय ना तसं आवरायला काही वेळ नाही आहे, कारण स्वयंपाक बनवा, चपाती बनवा, त्यानंतर ब्रेकफास्ट बनवा आणि हा किचनवर अशा पद्धतीने पूर्ण जो आहे तो पसारा झालेला आहे. आता हे एक एक करून सगळं आवरते आणि सोबत जी आहे ती चहा पण ठेवायची आहे. चहा बनते तोवर हे किचन ते आहे ती क्लीन होऊन जाईल. आज माझ्याकडे ना म्हणजे असं झालंय आता की वेळ कमी आहे, 3 दिवस आहेत माझ्याकडे. 3 दिवसामध्ये मला बरेचसे व्हिडिओ पण बनवायचे आहेत, शॉर्ट म्हणा, लॉंग म्हणा, एक्स्ट्राचा कॉन्टेंट जो आहे तो पण जो आहे विचार करून तो क्रिएट करायचा आहे. त्यातल्या त्यात जो शेवटचा तिसरा दिवस असणार आहे त्यावेळेस आम्हाला गावाला जायची जी तयारी असेल, सगळं बॅकपॅक करा, सगळं घराचं जे आहे ते 8 दिवस जायचं आहे म्हटल्यावर थोडं आवरून घ्या, झाडांची व्यवस्थित तयारी करून घ्या. हा तिसरा दिवस याच्यातच जाईल. म्हणजे माझ्याकडे फक्त आजचा आणि आता उरला फक्त उद्याचा दिवस. या 2 दिवसात काय तीर मारायचे आहेत मी तेवढे मारू शकते आणि ह्या 2 दिवसात जेवढं शक्य आहे तेवढंच तुमच्यापर्यंत जे आहे ते व्हिडिओ पोहोचतील, नाहीतर मग 2-4 दिवसांची जी आहे ती माझीही सुट्टी होणार आहे. पण मी ट्राय करेल की जे आहे ते रेग्युलर ज्या बेसिसवर म्हणजे बुधवार आणि संडेला जी सुट्टी असते तशीच सुट्टी राहावी, एक्स्ट्रा काही सुट्टी पडू नये. आता त्यासाठी एक्स्ट्राची जी एनर्जी आहे ती कुठून तरी आणून हे सगळ्या घराच्या कामांसोबत जे आहे ते सगळं करावं लागेल. कितीही म्हणलं घरात आपल्याला कितीही कोणी हेल्प दिली ना, पण तरीही ती हवी तशी हेल्प जी आहे ती आपल्याला मिळत नाही. आज हेल्पच्या रूपामध्ये पियाच्या पप्पांनी जी आहे ती ही भाजी बनवली मस्त अशी, म्हणजे ते वाटाणे असतात ना व्हाईट वाटाणे, आणि त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी, बटाटे मिक्स करून अशी भाजी बनवली. दिसायला तर खूप छान दिसते, पण ही भाजी त्यांनी बनवली, पण त्याच्या मागचं ना म्हणजे पियाची अंघोळ मी केली, त्यांना सगळं कटिंग चॉपिंग मी करून दिली, पूर्ण किचनभर जो आहे तो वेगळाच पसारा त्यांनी करून ठेवला आहे. जनरली मी असली की आपण पटापट साईड बाय साईड थोडं आवरत असतो, पण तेही आहे, पण तरी आपल्याला जे असतं ते थोडं असं वाटतं की ठीक आहे चला, मस्त जे आहे ती आयती नाही ती भाजी तरी खायला मिळते आपल्याला, तर तेवढं एक जे आहे ते तेवढा आनंद मिळाला आहे. बाकी त्यांना मध्ये वेळ मिळाला तर बोलून म्हणून थोडीशी कामं जी आहे ती करायला लावेल मी, कारण 2 दिवसात बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या कंप्लीट करून घ्यायच्या आहे. बाकी प्रत्येक वेळा माझी ही जी अशी धांदल असते ना ही होतच असते. जेव्हा पण मला गावाला जायचं आहे ना तेव्हा ह्या गोष्टी होतात. 2 गोष्टींमुळे हे सगळं होतं माझ्यासोबत, एक म्हणजे माझी झाडं आणि दुसरं म्हणजे यूट्यूब, आणि ह्या दोघीही गोष्टी मला जास्त प्रिय आहेत. त्यासाठी कुठे ना कुठे जे आहे ते शरीराची झीज मात्र करावी लागणार, त्याशिवाय दोघी गोष्टींचा नंतर मला आनंद जो आहे तो मिळणार नाही. त्यामुळे चला आजचा दिवस उद्याचा दिवस पूर्णपणे पॅक असणार आहे आणि जे काही आता घडणार आहे तुमच्यासोबत पुढे व्हिडिओमध्ये शेअर करतेच मी. सगळ्यात आधी मस्त चहा ठेवते आणि हा किचन आवरते.
खरं तर माणसांना ह्या गोष्टीवर विश्वास होत नाही, पण घरातलं तेच रुटीन दररोज दररोज आवरणं, घर नीटनेटकं करणं ना एक वेगळ्या प्रकारची थेरपी असते. आणि हे सगळं करण्यासाठी जे मोटिवेशन लागतं ना ते फक्त आपल्या बायकांनाच जे आहे न काही बघता असं समजू शकतो आपण की आपण करतो. कारण आता कुठेतरी हे व्लॉग्स आणि आपण डेली रुटीन जे आहे ते शेअर करतो, पण आधी असं काही नव्हतं. तेव्हा आपण हे सगळे कामं अशाच पद्धतीने करायचो आणि अगदी छान पद्धतीने. तेही म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला होतं असं वैताग येतो की नाही करायचं, पण तरीही आपण स्वतःला तयार करतो आणि घर पुन्हा नीटनेटकं करतो. आपल्याला हे माहीत असतं की हे परत खराब होणार आहे, तरीही आपण जे आहे ते जोमाने कामाला लागतो आणि सगळं नीटनेटकं करत असतो. आणि ह्या कामामागचं जे काही डेडिकेशन आहे, जे काही फिलिंग्स आहेत ते फक्त बायकाच समजून घेऊ शकतात. कुठलाही पुरुष यामध्ये कितीही दाखवण्याचा प्रयत्न केला की तू किती काम करते आणि तू कशा पद्धतीने करते हे कितीही समजून घेण्याचा प्रयत्न केला ना, पण तरीही त्यांना कधीच समजणार नाही. पण काही बायका मात्र अशा असतात की माझ्या व्हिडिओला म्हणा किंवा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी बायकाच बायकांना नळतात. पुरुष जर आपल्याला काही बोलले ना आपल्याला एवढं लागत नाही. म्हणजे घराच्या माणसांना सोडून जर कोणी दुसरा एखादा पुरुष म्हणतोय की काय एवढं वेगळं करतेस बाई, तू घरातले काम करते तर, पण आपल्याला तेव्हा एवढं काही वाटत नाही. पण जेव्हा एखादी बाईच बाईला बोलत असते ना तेव्हा मात्र आपल्याला थोडं असं वाटतं की नाही, इथे हे नको व्हायला पाहिजे होतं, कारण ह्या समोरच्या व्यक्तीला देखील माहिती आहे की ह्या मागचं स्ट्रगल काय असतो. चला असो, जो अलामंडाचा वेल आहे ना तो इतका छान ग्रो होतोय म्हणजे मी काय सांगू तुम्हाला. आणि मी मागे दोरी बांधली होती 2-1 महिन्यापूर्वी I think मी दोरी बांधलेली असेल, पण तो इतका छान ग्रो होतोय ना, पण त्या दोरीवर त्याला काही व्यवस्थित पुढे जायचंच नाही. म्हणजे त्याला असं होतंय की जसा चान्स मिळाला ना की तो पुन्हा जे आहे ते भिंतीवर चढायला सुरुवात करतो. आणि मी त्याला परत परत जे आहे ते दोरीवर गुंडाळण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मी जेव्हा दोरी बांधली होती ना तेव्हा तर अक्षरशः एकदम असं कमी त्याची जे होते ना ग्रोथ काय एवढी जास्त नव्हती. आणि मी जस्ट असं म्हटलं बांधून बघूयात, कारण अलामंडा हा वेल फॉर्ममध्ये खूप छान जातो, पण वर त्याला पाहिजे तेवढा सनलाईट मिळणार नाही हे मला माहिती होतं, म्हणून मी थोडी लूज दोरी बांधली आहे. पण त्याला मात्र भिंतीवर जायचं आहे. आता मी पुन्हा त्याला व्यवस्थित सेक्युअर केलं आहे आणि म्हटलं गावाला जायच्या आधी हे सगळे कामं छोटी मोठी कंप्लीट करून घेते. तसंही ना म्हणजे मला दुसरी कामंही करायची होती सगळी, पण गोष्ट अशी झाली की नळाला काही पाणी नव्हतं, म्हणून मी हे काम मनावर घेतलं. म्हटलं आज नाही तर उद्या हे गावाला जायच्या पहिले करावं लागेल, तर चला आताच करून घेऊया. आणि बाल्कनीत मात्र नेहमीची जी फुलं माझी उमललेली असतात तीच आहेत, पण आज ना म्हणजे जास्वंदाला एकही फूल नाही आहे. सगळी जास्वंद जी आहे ती फक्त कळ्यांनी भरलेली आहेत. एकही कुठल्याच ना व्हाईटला फूल आहे ना जे आहे गुलाबी कलरच्याला फूल आहे, नाही तर या दोघांमधून एकाला तरी फूल असतं आणि नाहीतरी मग एखाद दिवशी असं होतं की दोघांनाही 2-2 3-3 जे असतात ते फुलं आलेले असतात. तर मी आता पाणी नव्हतं त्यामुळे माझी आंघोळ पण झाली नव्हती, असाच टाइमपास झाला. जी काही पाण्याची कामं होती ती काही करताच आली नाही. मग म्हणून मी अशी काहीतरी छोटी मोठी कामं आवरली आणि मग जेव्हा पाणी आलं नळाला त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर डायरेक्ट जे आहे ते स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. आणि इथे ना म्हणजे आज मी तुम्हाला बघा सकाळी सांगितलं की पियाच्या पप्पांनी जे आहे ते त्यांनीच भाजी बनवली होती.
तर गोष्ट अशी झाली की त्यांचं असं झालं होतं की मी आज ना एकदम गरम गरम अशी चपाती तुम्हाला बनवून लगेच लगेच दे आणि मी तशी खातो. हे बघा, जेव्हा आपण कधीतरी एखादी गोष्ट करतो ना आपल्या हातांनी, तेव्हा आपण त्याला खूप जास्त महत्त्व देतो. गेल्या 1-2 व्हिडिओपूर्वी पण मी तुम्हाला सांगितलं होतं, जसं बघा पियाने ती काकडी जी होती ती तिची पील वगैरे काढलं होतं आणि तिला असं वाटत होतं की खूप मोठं काम केलं आहे, तिला स्वतःवरच एवढं प्राऊड फील होत होतं. तसंच ना म्हणजे यांचंही तसंच आहे. मी बघितलं आहे, म्हणजे माझ्या पप्पांच्या बाबतीत पण मी हे नोटीस केलं आहे. त्यांनी खिचडी वगैरे बनवली ना की ते खाता खाता 4 वेळा नाव काढतात की मस्त बनली ना, मस्त बनली ना, एकदम छान बनली असं. आणि आपण दररोज करतो, आपल्यालाही अपेक्षा असते की यांनी सांगावं, आपल्याला बोलावं की अरे वा, आजचा पहिला घास खाल्ल्यानंतर लगेच असं तोंडातून आलं पाहिजे की अरे वा, किती छान आज जे आहे ते जेवण बनवलं आहे वगैरे असं. आणि बऱ्याच वेळा चांगलं पण बनत असतं, खूप छानही बनत असतं, पण त्यांना रोजची सवय असते फक्त घ्यायचं आणि खायचं. पण आज बघा स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे म्हणून त्यांना गरमागरम सगळं पाहिजे. म्हटलं चला मी मस्त गरम गरम चपाती बनवते आणि तुम्हाला लगेच देते. सो त्यांनी तसं जेवण केलं आणि त्याच्यानंतर मग मी जेवण केलं. सकाळी समजा आपला मूड पण आहे, आपण प्लॅनिंग पण करून ठेवली की आपल्याला ही ही कामं करायची आहेत, पण त्यामध्ये जसं पाणी नाही आहे किंवा काहीतरी आपल्याला मिक्सरचं काम करून घ्यायचं आहे पण लाईटच नाही, म्हणजे जिथे आपल्याला लाईटची गरज आहे आणि लाईटच नाही आहे, अशा वेळेला ना दुसऱ्या त्या गोष्टी सोडून आपल्याला दुसऱ्या गोष्टी करताच येत नाही. म्हणजे तिथेच आपलं लक्ष लागलेलं असतं, जर पाणी राहिलं असतं तर हे केलं असतं, पाणी राहिलं असतं तर ते केलं असतं. माझ्या बाबतीत तरी तसंच होतं. त्यामुळे जे 2-4 गोष्टी पेंडिंग होत्या, म्हणजे माझा पोह्याचा मसाला होता तर तो संपलेला होता आणि गेल्या 2 वेळापासून मी असंच पिशवीमधून काढून त्याला यूज करत होती. तर म्हटलं मी त्याला त्या बॉटलला आज वॉश करून घेईल, पण ते सकाळी पाणी नाही म्हणून राहिलं, तर मग ते म्हटलं जाऊ दे आता काही वॉश तर काही करत नाही, ते त्याच्याच तसं जे आहे ते भरून देते. आणि तसंच मी त्यामध्ये जे आहे ते बॉटलमध्ये भरून घेतलं. बाय the way, हा पोह्याचा मसाला जर तुम्हाला ऑनलाईन हवा असेल किंवा दुकानात विचारायचं असेल ना, तर तुम्ही दुकानदाराला एकतर जिरावण मसाला म्हणून सांगू शकतात, नाहीतर मग इंदुरी पोहे मसाला असं सांगा, कारण हा इंदूरमध्ये I think जास्त यूज होतो. मला माझ्या सबस्क्रायबरनेच हे कमेंट करून सांगितलेलं होतं. सो तुम्ही तसं जे आहे ते चेक करून घेऊ शकता. मला मिळालाच तर मग मी टॅग करण्याचा प्रयत्न करेल. लास्ट टाईम खूप शोधलं होतं पण काही मिळत नव्हता. मी धुळ्याहून याला आणत असते माझ्या माहेरहून. आणि बघा कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की मी एक जे आहे ते अँटीस्किड जी मॅट असते तशी किचनसाठी घेतली होती. पहिले मी ह्या घेतल्या होत्या, तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं. खूप मोठी आणि स्वस्तात मिळाली होती, पण हिचा प्रॉब्लेम बघा तुम्ही असा बघू शकतात, म्हणजे ती जमा होऊन जाते कारण ती बारीक आहे. आणि म्हणजे लॉंग मिळाली होती मला चांगली, म्हणजे 150 का 175 रुपयाची खूप मोठी मिळाली होती, 5 मीटर. आणि ती बाकी ठिकाणी खूप छान यूज करून घेऊ शकतो आपण, जिथे आपल्याला आपण वजन वगैरे ठेवायचं आहे. आता बघा जिथे माझा हात जो आहे तो असं वर करून ठेवावं लागतं, मग तिथे जे आहे ते जमा होऊन जातं सगळं. त्यामुळे आता मी हे जे काचेचे शेल्फ आहेत ना तिथे एका ठिकाणी टाकले, ते अजिबात तिथे काही ते म्हणजे जमा होत नाही, कारण तिथे हाईट पण व्यवस्थित पोहोचते आणि आपण व्यवस्थित ठेवता येतं म्हणजे आपल्याला. तर म्हणून मी ह्या मागून ही मॅट जी होती ना ती मागवून घेतलेली होती.
असं बघायला गेलं तर मी जी आधी टाकलेली होती ना त्या लायनरपेक्षा हे जे लायनर आहे ना हे थोडं महाग जातं, कारण हे जाडसर आहे, खूप असं जाडसर आहे. मी नंतर तुम्हाला प्रॉपर दाखवेल की बघा डब्बा ठेवल्यानंतर पण ते सरकत नाही. म्हणजे एकदम घ्यायला आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांना हे जमत नाही, कारण 200 रुपये पण एवढ्याशा मॅटसाठी खर्च करायचे म्हणले. आता एक्झॅक्टली प्राईस मला लक्षात नाही, पण तरीही आपण 4 वेळा विचार करतो किंवा एकसाथ आपण खूप मोठी 5 मीटर 10 मीटर नाही घेऊ शकत. माझी परिस्थिती सेम आहे, म्हणून मी ही एक मागवली आहे. म्हटलं जिथे मला सध्या गरज आहे ना तेवढ्या तिथे मी टाकून घेते. तर मी आधी मेजरमेंट व्यवस्थित करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर जे आहे ती मी इथे कटिंग करून घेते, कारण एकदाचं कट झालं की मग नंतर काय ऑप्शन नसतं. त्यामुळे तर याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते आणि मिळतं जुळतं एखादं प्रोडक्ट असेल म्हणजे त्याच्यामध्ये अजून छान तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट वगैरे पाहिजे असतील तर तसं मी टॅग पण करून देते. तसं लास्ट व्हिडिओमध्ये पण केलं होतं मी. तर माझ्याने आता एक मिस्टेक इथे अशी झाली आहे की मी खालचं जे होतं ना त्याला मी प्रॉपर असं मेजरमेंट करूनच म्हणजे मला ठेवायचं होतं. वरच्या 2 यांना थोडी साईज मला कमी घ्यायची होती, कारण त्यांना खूप कमी त्यांचा यूज होत असतो, पण खालची शेल्फ चांगली यूज होते माझी. त्यामुळे म्हटलं तिला एकदम प्रॉपर जे आहे ते करूया, कारण अशा शेल्फमध्ये जर आपण म्हणजे लायनर वगैरे टाकलं नाही ना तर आपण डब्बे वगैरे काढताना त्यांच्यावर ना काळ्या कलरचे असे स्क्रॅचेस येत असतात, त्यामुळे टाकलं पाहिजे. क्लिनिंगला पण सोपं असतं आणि स्क्रॅचेस होत नाही. तर मी खालची जी होती ना ती थोडी जरा साईजमध्ये जास्त कट झाली होती माझ्याकडून, मी तिला व्यवस्थित परत कट केली आणि मग तिथे ठेवली. बाकी वरच्या ज्या आहेत त्या मी थोड्या कमी साईजमध्ये, म्हणजे माझं काम झालं होतं, कारण आपली कंजूसी कुठे ना कुठे निघतच असते. म्हणजे आपल्या बायकांचं चाललेलं असतं की इथे काम झालं की उरलेली आपण इकडे यूज करू तिकडे यूज करू अशा हिशोबाने. तर मी खालची जी आहे ती नंतर मेजर करून व्यवस्थित कट केली आणि आता मी तुम्हाला दाखवते की डब्बा काढताना किंवा ठेवताना अजिबात पण ती मॅट जी आहे ना तर ती हलत नाही. म्हणजे ज्या गोष्टीचा यूज जिथे केला पाहिजे ना त्याचा तिथेच केला पाहिजे. सो ही मॅट जी आहे आता इथे परफेक्ट जी आहे ती बसलेली आहे आणि हे डब्बे सगळे बऱ्यापैकी भरलेत माझे, त्यामुळे. आणि तुम्हाला थम्सअप दाखवण्यासाठी ही माझी चाललेली गडबड आहे फक्त. दिवसभर तुम्हाला न दाखवताही बरेच कामं चाललेले असतात महत्त्वाचे म्हणजे व्हिडिओचे. आणि त्यानंतर हे पण काम करून घेतलं. जरी 3च गोष्टी कापून तिथे ठेवायच्या होत्या पण तरी इथे क्लीन करा व्यवस्थित जे आहे, परत परत 4 वेळाच खालीवर करण्यामध्ये पाय दुखायलाच लागतात. आणि मी माझं डोकं असं झालं होतं की कधी मी चहा घेईल आणि कधी नाही, म्हणून मी फटक्यात आधी चहा ठेवला. 4:30च झाले होते, पण म्हटलं चला लवकर चहा ठेवूयात. आणि ह्या उरलेल्या ज्या मॅट आहेत ज्या मी पहिले ठेवल्या होत्या त्यांना पण आपण कुठे ना कुठे फ्युचरमध्ये यूज करेल, तेव्हा तुमच्यासोबत जे आहे ते मी शेअर करते. जवळजवळ 1.5 तास लागला मला ह्या साडीचा पूर्ण शूट वगैरे करून घेण्यासाठी. काही ज्वेलरी होती आणि ही साडी होती. आणि हे इन्स्टावर जे आहे ते तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करेल, त्यांचं इन्स्टाचं हँडल वगैरे एव्हरीथिंग. पण खरंच सांगते यामागे खूप जास्त मेहनत असते. एखादं प्रोडक्ट फ्रीमध्ये मिळणं किंवा त्याच्यामागून थोडेसे पैसे मिळणं, त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आणि त्यातल्या त्यात आपल्यासारखे स्मॉल बिझनेसवाले कोणी वुमन वगैरे असले तर त्यांची बार्गेनिंग पण खूप जास्त असते. पण तरीही मी ट्राय करते की त्यांच्या बजेटमध्ये जे आहे तो व्हिडिओ तिथपर्यंत गेला पाहिजे, म्हणजे त्यांचाही सेल चांगला होईल. आणि मी नेहमी असा विचार करते की आपले मराठी लोकं थोडे जास्तीत जास्त पुढे गेले पाहिजे, कारण आपणच आपल्या लोकांना सपोर्ट नाही केला तर मग काय उपयोग. सो तुमच्यापैकी कोणाला असं वाटत असेल की तुमचाही सेल वगैरे झाला पाहिजे आणि इन्स्टावर तुम्हाला जे आहे ते व्हिडिओ वगैरे बनवून घ्यायचे, सो तुम्ही मला DM वगैरे करून घेऊ शकतात. तर हा व्हिडिओ मी शूट केला, त्याच्यानंतर आता हे सगळं आवरून ठेवते. ज्वेलरीचा पसारा दुसऱ्या बेडरूममध्ये पडलेला आहे आणि असं सगळं करता करताच दिवस खूप लवकर निघून जातो. खूप जास्त कोलॅबरेशन वगैरे नाही आहेत माझ्याकडे, पण ज्यालाही मिळत असतील ना त्याच्यामागे खूप मोठी मेहनत असते. सो रिक्वेस्ट एवढीच आहे की मला म्हणा किंवा दुसऱ्याला म्हणा, ते कोलॅबरेशन किंवा प्रमोशनसाठी ना कधी असं बोलू नका की तू फक्त प्रमोशन करते आणि पैशांसाठी वगैरे, कारण ते पैशांपर्यंत पोहोचण्यासाठी जी मेहनत असते ना ती खरंच कोणी बघत नाही. खूप कमी लोकं असतात जे हे कॅमेरामागचा स्ट्रगल जो आहे तो समजून घेतात. चला असो, मी सुटकेचा श्वास घेतलेला आहे की आफ्टर 1.5 तासानंतर जे आहे ते मी रिलीज झाली आता आणि मी लगेच जे आहे ते स्वयंपाकाला सुरुवात केली. आज तुमच्यासोबत मस्त कटरल्यांची भाजी जी आहे ती शेअर करते मी रेसिपी. ॲक्च्युली ह्या पावसाळ्यामधली ही दुसऱ्यांदा भाजी बनवते मी. पहिल्यांदा जेव्हा बनवली होती शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केली होती. तर अशा पद्धतीने हे कटरले दिसतात. तुमच्या भाषेमध्ये तुमच्या भागामध्ये याला वेगवेगळ्या पद्धतीने नावाने बोललं जात असेल, पण आमच्या खानदेशमध्ये कटरलेच म्हणतात याला. कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये ना मला खूप कमेंट आला होता, अगं नाही गं कटरले नाही त्याला असं म्हणतात वगैरे वगैरे. पण प्रत्येकाच्या भागातली वेगवेगळी भाषा असते, वेगवेगळे शब्द असतात. सो चला असो, तर मी अगदी सिम्पल पद्धतीने बनवणार आहे आणि खूप छान लागते. तुम्ही कधी खाल्लं नसेल तर नक्की ट्राय करा. थोडी महागडी भाजी ही, म्हणजे जवळजवळ 90 रुपयाची पावभर मला ही मिळाली होती. फर्स्ट टाईम जेव्हा घेतली होती तेव्हा 80 रुपयाची पावभर मिळाली होती, पण फ्रेश होते छान आणि आवडतात. पिया पण आवडून खाते, म्हणून म्हटलं चला बनवूया. तर तेल थोडं मी जास्त घातलं यामध्ये. त्यानंतर थोडं अद्रक लसूण वगैरे टाकला, कढीपत्ता हिंग वगैरे टाकून जिरं मोहरी सगळं टाकून छान हे जे आहे ना तेलात परतून घ्यायचं. आणि मी कटरले ना शक्य तेवढं म्हणजे थोडे बारीक बारीक कट करण्याचा प्रयत्न करते, कारण हे आपल्याला फक्त तेलामध्ये बनवून घ्यायचे असतात, त्यामुळे लवकर शिजलेही पाहिजे आणि गॅसही वाचतो आपला, शिवाय टाईमही वाचतो. जे काही सुके मसाले घालायचे होते ते सगळे यामध्ये घातले मी आणि यानंतर जे काही बारीक कट केलेले कटरले आहेत ते टाकायचे. मला त्या शॉर्ट व्हिडिओमधून बऱ्याच कमेंट अशाही आल्या होत्या की त्याच्या सीड्स काढून घ्यायचे असतात, पण खरं सांगायचं तर जसं मी लहानपणापासून बघितलं आहे माझ्या पप्पांना याच्यातल्या सीड्स खूप जास्त आवडतात, त्यामुळे ते तर कधी काढणं मम्मीला अलाउच केलं नाही त्यांनी. आणि नंतर लग्न झाल्यानंतर पियाच्या पप्पांनाही सीड्स खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी तशाच कट करते. खूपच जास्त कडक सीड आहे मग त्या काढून घेते, अदरवाईज मी सगळ्या सीड त्यामध्ये टाकते. आणि थोडा वेळ छान वाफवून घेतल्यानंतर भाजी तयार होऊन जाते. मी यामध्ये अजिबात पाण्याचा उपयोग केलेला नाही आहे. कोथिंबीर टाकली आणि आपली कटरल्याची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही यापूर्वी खाल्लेली नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा.
आणि आम्ही आता मस्त रात्रीचं जेवण एन्जॉय करतो. थोडी कढीही बनवून घेतली होती मी, सुकं व्हायला नको म्हणून. सो चला मग मी माझा व्हिडिओ इथे संपवते आहे. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल. खूप काही भावना तुमच्यापर्यंत पोहोचायला मी कशा वाटल्या त्याही सांगा कमेंटमधून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.